नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की राज्यात जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी, गारपीट, पूर परिस्थितीमुळे राज्यातील शेतकरी यांच्या शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते आणि याच अनुषंगाने नुकसानीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी याकरता दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसला एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या जी आरच्या अनुषंगाने दहा जिल्ह्यातील शेतकरी यांना या निधीचे वितरण करण्यात येणार आहे. मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र सरकारकडून शेतकऱ्यांना दिली जाणारी मदत दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टरपर्यंत देण्यात देण्याची मर्यादा करण्यात आली आहे आणि याच अनुषंगाने पात्र झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचे वितरण करण्यासाठी नाशिक, नागपूर, अमरावती येथील विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने राज्य सरकारच्या माध्यमातून चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसला एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करून ही मदत वित वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. आणि या शासन निर्णयाच्या अंतर्गत या तीनही विभागातील दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदतीचे वितरण होण्यासाठी एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार रुपयाच्या निधीची तरतूद करण्यात आलेली असून तिला मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. आणि यासाठी पात्र झालेले जिल्हे आपण कोणकोणते आहे यामध्ये आपण पाहू शकता, ज्यामध्ये नाशिक विभागीय आयुक्तालयाच्या अंतर्गत नाशिक जिल्ह्यातील नुकसानग्रस्त झालेले बावीस शेतकरी यांच्यासाठी एक लाख रुपयाची मदत वितरित केली जाणार आहे. त्यानंतर धुळे जिल्ह्यातील जवळपास नऊशे सदुसष्ट नुकसानग्रस्त शेतकरी यांच्यासाठी एक कोटी चार लाख ब्याऐंशी हजार रुपयाची मदत वितरित केली जाणार आहे. तसेच जळगाव जिल्ह्यातील पात्र झालेल्या सात हजार सातशे नव्याण्णव शेतकऱ्यांना आठ कोटी एकावन्न लाख एक्क्याऐंशी हजार रुपयाची शेतपिकाच्या नुकसान भरपाई पोटी ही शेतकऱ्यांना मदत वितरित करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे जर आपण अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या बघितली तर यामध्ये ब्याण्णव शेतकरी यांना जवळपास दोन लाख साठ हजार रुपयाची नुकसानग्रस्त मदत ही वितरित केली जाणार आहे. आणि एकूण नाशिक विभागातील आठ हजार आठशे ऐंशी शेतकरी यांच्यासाठी नऊ कोटी साठ लाख तेवीस हजार रुपयाची मदत वितरित केली जाणार आहे. यानंतर आपण जर पाहिलं तर नागपूर जिल्ह्यातील पाच हजार आठशे एकोणतीस शेतकरी यांच्यासाठी चार कोटी बहात्तर लाख एकसष्ट हजार रुपयाची मदत वितरित केली जाणार आहे व येथील शेतकरी यांच्या अतिवृष्टीमुळे शेतजमिनीचे देखील नुकसान झाले होते. त्या शेतजमिनीच्या नुकसान भरपाईपोटी देखील त्यांना चार लाख एकोणसत्तर हजार रुपये हे मिळणार आहे. असे एकूण जर आपण पाहिलं तर चार कोटी सत्याहत्तर लाख चाळीस हजार रुपये हे नागपूर विभागातील जे काही नुकसानग्रस्त शेतकरी आहेत यांना मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर आपण चंद्रपूर जिल्ह्यातील बघितलं तर जवळपास दहा हजार आठशे त्रेचाळीस शेतकरी यांना आठ कोटी सदोतीस लाख चौवेचाळीस हजार रुपयाची नुकसान भरपाईची मदत वितरित केली जाणार आहे. यानंतर नागपूर विभागातील गोंदिया जिल्ह्यासाठी दोन हजार शेहेचाळीस शेतकरी यांच्याकरता एकावन्न लाख त्र्याऐंशी हजार रुपयाची नुकसान भरपाई अनुदान मिळणार आहे. आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर नागपूर विभागातील चंद्रपूर, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तेरा कोटी सहासष्ट लाख सदुसष्ट हजार रुपयाची नुकसान भरपाई दिली जाणार आहे, ज्यामध्ये अठरा हजार आठशे अठरा शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे. मित्रांनो, यामध्ये जर अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं जर आपण बघितलं तर अमरावती विभागातील जवळपास एकोणतीस हजार एकशे सत्तेचाळीस पात्र झालेल्या शेतकऱ्यांना चोवीस कोटी एक अठरा लाख सत्तावीस हजार रुपयाचे नुकसान भरपाई अनुदान दिले जाणार आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील साठ शेतकरी यांच्यासाठी तीन लाख पासष्ट हजार रुपयाचे नुकसान भरपाई अनुदान वितरित केले जाणार आहे. आणि एकूण अमरावती विभागातील एकोणतीस हजार सा दोनशे सात शेतकऱ्यांसाठी चोवीस कोटी एकवीस लाख ब्याण्णव हजार रुपयाचे नुकसान भरपाई अनुदान वितरित केले जाणार आहे. त्याचप्रमाणे अमरावती विभागातील बुलढाणा जिल्ह्यासाठी एकूण पात्र झालेले सात हजार सातशे त्र्याण्णव शेतकऱ्यांसाठी तेरा कोटी त्र्याऐंशी लाख रुपयाची मदत व शेत जमिनीचे नुकसान झाले असल्या कारणाने एकोणचाळीस लाख एकसष्ट हजार रुपये असे चौदा कोटी तेवीस लाख नऊ हजार रुपये हे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी यांना दिले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की राज्यामध्ये जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये जी काही गारपीट व पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती त्या अनुषंगाने या दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून मदत जाहीर केलेली आहे. त्याबाबतचा शासन निर्णय देखील चोवीस जानेवारीला निर्गमित झालेला आहे. आपण हा शासन निर्णय देखील स्क्रीनवरती पाहू शकता. तर या संदर्भातला एक महत्त्वाचं असं अपडेट होतं जे की आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी शासकीय योजना व शेतकऱ्यांसाठी उपयुक्त माहिती देण्याचा आपला प्रयत्न असतो, त्यामुळे आपल्या या चॅनलला सहकार्य करायला म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.